ओमकार साहेब, वा वा, एक मोठी कुस्ती. चला अहो खजिनदार तुम्ही मागं का, तुमच्या तो सगळ्यांचं लक्ष आहे. अध्यक्ष खजिनदार सागर देवकाते हात वरती कर. कोल्हापूरला गावाला गंगावेश, वा क्या बात. गणेश चौंडे काठी हात वरती कर. काय तब्येत आहे गणेश, गणेशा ओमकार प्रधान रूप गणेशाचे. निळ्या रांगेतला पैलवान सागर देवकाते. हो थांबा थांबा खजिनदार साहेब थांबा. दोन मिनिट. मोठी कुस्ती, मोठी कुस्ती, कुस्ती चालू झाली. पलीकडं नवनाथ अप्पा इकडे बघायचं ना, त्या सांगा त्याला कुस्ती चालती बोलती ठेवा तुम्ही. कुस्ती काही झालेलं नाही अजून, काही झालेलं नाही. कुस्ती पुढे कुणी घ्यावी असं वाटत असेल तर काहीतरी करा मैदानात, काहीतरी चमकदार कामगिरी करा, काहीतरी चमत्कार करा कळंबच्या मैदानात. इथं चमत्कार केला तर बाहेर गेल्यावर नमस्कार तरी घालतील लोक तुम्हाला. काहीतरी करा, कुछ करिए पहलवान, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ.
चिवळ्या चिवळ्या इकडे.
नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. बसा ए गावडे, बस खाली. संदीप आलाय का रे? संदीप गावडे इथं आलेला आहे, त्याचा चिरंजीव आलेला आहे लढण्यासाठी. कळसाचा हा पोरगा कळस इंदापूर तालुका.
कुमार आणि सुमित हाके चार नंबर कुस्ती पाचशे दीड दोन हजार रुपयापर्यंत पुकार गेला पहिला.
कळसला अमोल गावडे, अक्षय गावडेंनी मैदान घेतलेले मे महिन्यात, नोंद घ्या. त्या संदीपचाही फार मोठं योगदान. हे कुस्ती लावण्यासाठी
तीन वेळा पलटी केला अंगावर तरी अजून ते मातीला चिटकायचं आहे.
सागराबा डोंबाळे, अमोलजी चव्हाण, त्याचबरोबर प्रो कबड्डीमध्ये त्यांनी फार मोठं नाव केलं असा सुलतान डांगे आणि किरण मगर. किरण माझ्या माहितीप्रमाणे कबड्डी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचा तो कॅप्टन होता. इकडं अंदाज घेत आहेत दोन्ही पैलवान एकमेकाच्या ताकदीचा. देवकरप्पा पंच आहेत त्या कुस्तीसाठी. एक हजार रुपये नामाचे पैलवान, दीड हजार रुपये नामाचे पैलवान, दोन हजार रुपये नामाचे पैलवान पुकार दिलेला आहे, लवकर या. अमर पाटील इंदापूर, पृथ्वीराज गर्जे उद्दळ वाशी, जय दादा फडतरे पैलवान आणि युवा उद्योजक ह्या मैदानाला हजर झालेले. पाच तारखेचं निमंत्रण घेऊन आलेले.
पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. पलीकडच्या तिथं तरंगे पैलवान पंच आहे.
जय दादा जाहिरात आणली का रे? गंगावे तालमीला होते सरावाला आणि गंगावेचाच पैलवान लढतोय समोर.